येवला श्री बालाजी मंदिरात समुदायाचे आयोजन नऊशे वर्षाची परंपरा कायम. येवला येथील प्रसिद्ध बालाजी मंदिर येथे दरवर्षी सालाबाद प्रमाणे समुदायाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तजनांची उपस्थिती पाहता जवळपास दोन ते अडीच हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. येवल्यातील श्री बालाजी मंदिर हे पुरातन काळातील मंदिरात असून या ठिकाणी येवलेकरांचे आराध्य दैवत म्हणून मंदिराकडे पाहिले जाते. नऊशे वर्षाची परंपरा समुदायाची असून सर्व समाजाचे भक्तांना त्या ठिकाणी महाप्रसाद भोजन दिले जाते. यानिमित्ताने भक्त परिवार आपल्यावर बालाजीची कृपा राहावी, आरोग्य समृद्धी मिळावी यासाठी प्रार्थना याचना करतात. सकाळी श्री बालाजी यांच्या मूर्तीस पवमान पंचसूक्त अभिषेक केला जातो. त्यानंतर दुपारी महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दरवर्षी बालाजी युवक मंडळ व परिसरातील भाविक मोठी मदत करतात व हा उत्सव साजरा केला जातो. यावेळी मंदिराचे पुजारी वेदशास्त्र संपन्न अनिलगुरु गोसावी व त्यांचा परिवार नातेवाईक उपस्थित राहून सेवा देतात. Santosh Gaikwad, Yeola. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.
हा, हो घ्या. येवल्याचं पुरातन बालाजी मंदिर, बालाजी मंदिराची जुनी परंपरा असलेलं श्रावण मासामध्ये कृष्ण पक्ष दशमी या दिवशी बालाजीचा मूर्ती स्थापनेचा दिवस आहे. या दिवशी भंडारा होऊन सर्व गावातले व्यक्ती प्र महाप्रसादासाठी येत असतात.